नीती आमच्या तालुक्याची आणि गावाची मी आघाडी सरकारमध्ये पंधरा वर्ष काम केलेलं आहे, युती सरकारमध्ये. युजली तसा निर्णय असा असतो की जमेल तिथे युती ठेवा, नाही जमेल तिथे स्वतंत्र लढा, चिन्हावर लढा, लढायचं असलं तर लढा. त्यामुळे पार्टी आज तरी मी घड्याळ पार्टीवर आहे. घड्याळ पार्टीत आमचे बाकीचे सपोर्टर आहेत की नाहीत मला माहीत नाही. अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी ह्याच्यात जे मार्गदर्शन करतील, परंतु कुठल्याही परिस्थितीत पार्टी जरी सोडायला लागली तरी चालेल, परंतु या बाबाच्या पॅनेलमध्ये आम्ही जाणार नाही. ती सोडून या तालुक्यात बी जे पी जर असेल तर त्यांच्याबरोबर आम्ही युती करू. ह्यांची जी बी जे पी आहे, हे बी जे पीच्या विचाराला फक्त फलटण तालुक्याला बदनाम केलेलं नाही. बी जे पीचा जो मूळ ढाचा आहे हा सनातन धर्माचा आहे. सनातन धर्माचा ह्यांनी अपमान केलेला आहे याच्या वागणुकीने, आणि हे बी जे पी आणि आर एस एस ठरवतील, माझा काही विषय नाही, मी काही धर्मावर बोलणारा माणूस नाही. तेव्हा ही जी काही होईल इलेक्शन ही आमच्या पद्धतीने होईल.
अ, फलटणचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अ, अनिकेत राजे नाईक निंबाळकर असण्याची चर्चा आहे फलटणमध्ये.
का नाही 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 बरं झालं काढलं बाबा. माझी तर इच्छा झाली की मी सुरुवातही नगराध्यक्ष होतो, आता माझ्या आयुष्याचा शेवटही मीच नगराध्यक्षाला उभा राहतो.
तशी काही इच्छा आहे?
का मी नगरात अहो नाही उगाच नाही, मा- हे कोण थांबवणार मला?
उगाच वाजतंय.
मला उभं राहायचं तर माझा मुलगा काय माझ्या विरुद्ध जाणार आहे, हे दोघं जाणार आहेत, कोण जाऊन देणार? पहिल्यांदा कोण होतो मी? मग शेवटही माझा नगराध्यक्ष होऊन द्या, काय बिघडलं काय ते?
उभा करताय अनिकेत राजे?
कोणाला? अहो मीच उभा राहायचं म्हणतो आणि तुम्ही आता आमच्यात का भांडणं लावून देता?
पण सभापती पद सभापती पदावरून परत आता नगराध्यक्ष पदापर्यंत मग कसं?
मग ती वेळ कोणी आणली? वेळ कोणी आणली?
नाही, ह्याच्यामध्ये बसून ठरेल.
त्यांना त्यांना व्यक्त होऊन द्या.
नाही नाही ते
मला काय व्यक्त
त्यांना व्यक्त होऊन द्या. आमचं म्हणणं आहे.
अहो तुम्ही नाही व्यक्त होते, त्यांच्या चट्ट्या सुटतील, मी उभा राहिलो
माळेगावचे चेअरमन झाले ना अजितदादा.
मग करेक्ट, अगदी करेक्ट. दादा आता उपमुख्यमंत्री आहेत तरी चेअरमन आहेत, मग मी का होऊ नये?
चल ठीक आहे, thank you.
ठीक आहे.
निघायलाच होईल.